नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय असा आहे जो खरं तर अ, केवळ विद्यार्थ्यांपुरता नाही, तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला कुठेतरी स्पर्श करणारा आहे. आज आपण प्रभा र. बेकर लिखित मले बाजाराला जायाचं बाई या एका नाट्यसंवादाचा जरा सखोल अभ्यास करणार आहोत. आता वरवर पाहिलं तर ही एक खूप साधी गोष्ट वाटते. काही गावकरी बाजारात निघाले आहेत आणि एक बाई दारात बसून बाजारात यायला नकार देतीये. पण या एका साध्या नकारामागे प्लास्टिक नावाच्या राक्षसाची एक एक मोठी आणि भयानक कहाणी दडलेली आहे. तर आज आपण हेच बघणार आहोत की या नकारामागची कारणं काय आहेत आणि त्यातून उलगडणारी ही जी जागतिक समस्या आहे ती सोप्या भाषेत कशी समजून घेता येईल.
आणि तुम्ही जो नकार हा शब्द वापरला ना, तोच इथे सगळ्यात महत्त्वाचा आहे. या संवादाची सुरुवातच एका विरोधाने होते, एका प्रश्नाने. ती बाई म्हणते, "अहो, बाजारला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?" आणि मग ती एक मोठी यादीच सांगते, डाळ, तांदूळ, भाजीपाला, कपडे, चपला.
हम्म.
आता ही यादी पाहिली की लक्षात येतं की ह्या वस्तू काही हौसेच्या नाहीत, तर त्या रोजच्या जगण्यासाठी, संसारासाठी अत्यावश्यक आहेत. मग प्रश्न पडतो की एवढी महत्वाची खरेदी असतानाही ती जायला का तयार नाही? हा प्रश्नच आपल्याला विचार करायला लावतो.
बरोबर. आणि तिच्या या प्रश्नावर एक गावकरी तिला अगदी सहज उत्तर देतो. तो म्हणतो की यात एवढं अवघड काय आहे? आता तर सगळ्या वस्तू कॅरीबॅगमध्ये मिळतात. उचल आणि चल, किती सोप्पं आहे. आणि मला वाटतं इथेच इथेच लेखिकेने आपल्यासमोर एक सापळा रचला आहे. ज्या गोष्टीला आपण सोय समजतो, सोय.
अगदी. त्याच गोष्टीकडे ती बाई एका पूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहते.
हो, कारण त्या कॅरी बॅग या शब्दावर तिची जी प्रतिक्रिया आहे ती जबरदस्त आहे. ती म्हणते, अहो मोठा घोटाळा आहे तो.
घोटाळा. हो, घोटाळा हा शब्द खूप महत्वाचा आहे. ती त्याला अडचण किंवा कचरा असं काही म्हणत नाही, तर थेट घोटाळा म्हणते. जणू काही ह्या सोयीच्या नावाखाली आपली फसवणूक झालीय, आपल्याला काहीतरी भयंकर विकण्यात आलंय ज्याची किंमत आता आपण सगळेच चुकवतोय. हे एकच वाक्य त्या संपूर्ण संवादाचा सूर ठरवतं.
म्हणजे जी गोष्ट आपल्यासाठी रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग बनली आहे, दुकानातून काहीही घेतलं की हमखास मिळणारी प्लास्टिकची पिशवी, त्याकडे ती एक खलनायक म्हणून पाहते. आणि मग ती त्या खलनायकाचे पराक्रम एकामागोमाग एक सांगायला सुरुवात करते. सुरुवात होते ती आपल्या अगदी जवळच्या परिसरातून.
हो, ती सगळ्यात आधी गटार आणि नाल्यांबद्दल बोलते. ती म्हणते, तया कॅरी बॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
हम्म.
हे एक असं चित्र आहे जे आपण सगळ्यांनी, विशेषतः पावसाळ्यात, शहरांमध्ये काय आणि गावांमध्ये काय अनुभवलं आहे. ही एक नागरिक म्हणून आपल्याला होणारी सगळ्यात पहिली आणि थेट गैरसोय आहे. पण अनेकदा आपण याकडे प्रशासनाचं अपयश म्हणून बघतो, नाही का?
बरोबर. पण लेखिका इथे त्याचं मूळ कशात आहे हे दाखवून देते. हे केवळ प्रशासनाचं अपयश नाहीये, तर आपल्या प्रत्येकाच्या हातातून निसटून गटारात जाणाऱ्या ते एका छोट्या कॅरीबॅगचा हा परिणाम आहे.
पण मला वाटतं लेखिका इथेच थांबत नाही. ती या चर्चेला एका सामान्य गैरसोयीच्या पातळीवरून उचलून एका अत्यंत वैयक्तिक आणि उम, भावनिक पातळीवर नेते.
आणि तोच या संवादाचा सगळ्यात प्रभावी, सगळ्यात परिणामकारक भाग आहे. कारण गटारं तुंबणं ही एक सार्वजनिक समस्या आहे. ती सगळ्यांची आहे, म्हणजे एक प्रकारे ती कोणाचीच नाही. पण जेव्हा ती बाई रडत तिच्या हरणी नावाच्या म्हशीबद्दल सांगते, तेव्हा ती समस्या तुमची माझी होते. ती सांगते की तिची दुधाची म्हैस मेली कारण कारण तिने प्लास्टिकच्या कॅरी बॅगा चाऱ्यागत चघळल्या.
हे ऐकूनच अंगावर काटा येतो खरंच. एक मुका जीव ज्याला चारा आणि प्लास्टिकमधला फरक कळत नाही, तो आपल्या चुकीची शिक्षा भोगतो. मला एक विचार येतो की लेखिकेने इथे म्हैस का निवडली असेल? म्हणजे एखादा कुत्रं किंवा मांजर किंवा दुसरा कुठला प्राणी निवडता आला असता, पण दुधाची म्हैस निवडण्यामागे काही विशेष कारण असेल का?
खूप चांगला मुद्दा आहे. म्हैस आणि विशेषतः दुधाची म्हैस ही ग्रामीण भागात फक्त एक प्राणी नाहीये. ती त्या कुटुंबाच्या उपजीविकेचं साधन आहे, त्यांच्या मुलाबाळांच्या पोषणाचा आधार आहे. ती त्या घराची एक सदस्य आहे खरं तर.
हो, बरोबर.
त्यामुळे जेव्हा ती म्हैस मरते तेव्हा फक्त एका प्राण्याचा जीव जात नाही, तर त्या कुटुंबाचा आर्थिक आधार खचतो. आणि पुढे ती जे म्हणते, वत्सचं बिचारं रेडकू रडरड रडलं, दुधावाचून तया लेकराचं अडलं, त्याने तर काळजाचं पाणी पाणी होतं.
खरंय.
इथे लेखिकेने त्या मोठ्या जागतिक समस्येला एका म्हशीच्या मृत्यूशी आणि तिच्या उपाशी रेडकाशी जोडलं आहे. यामुळे पर्यावरणाचा प्रश्न हा केवळ पर्यावरणाचा न राहता तो एका कुटुंबाचा, एका भावनिक नुकसानीचा प्रश्न बनतो. ही एक मोठी गोष्ट लहान आणि वैयक्तिक करून सांगण्याची एक उत्कृष्ट पद्धत आहे.
खरंय, या एका उदाहरणाने त्या प्लास्टिकच्या पिशवीचं स्वरूपच बदलून जातं. ती आता फक्त एक कचरा नाही, तर एक एक हत्यार वाटू लागते. यानंतर त्या संवादात सामील असलेले इतर लोकही गंभीर होतात. तोपर्यंत जी गोष्ट त्यांना सामान्य वाटत होती, तिची तीव्रता त्यांना आता कुठेतरी जाणवू लागते. आणि मग चर्चा गावाच्या गटारातून आणि गोठ्यातनं बाहेर पडून एका मोठ्या पटलावर जाते.
हो, कारण एक पात्र लगेच सरकारी आदेशाचा उल्लेख करतो. तो म्हणतो, सरकारनी काढला आदेश, प्लॅस्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष, सजीवांना वाचवूया हा दिला संदेश.
हम्म.
यातून लेखिका हे सुचवते की ही समस्या आता इतकी मोठी झाली आहे की सरकारलाही त्यात हस्तक्षेप करावा लागतोय. पण सरकारी आदेशांपेक्षाही जास्त परिणामकारक ठरते ती पेपरमधली बातमी.
थांबा, ती बातमी म्हणजे दोन हजार कासव तया समिंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी. दोन हजार कासव हा आकडाच अविश्वसनीय आहे. म्हणजे हे काही एक दोन नाही, ही तर एक एक सामूहिक कत्तल आहे. मला वाटतं की या एका आकड्याने लेखिकेने या समस्येचं स्वरूपच बदलून टाकलं आहे. ही आता केवळ एक अडचण नाही, तर एक आपत्ती आहे.
बरोबर. लेखिकेने अत्यंत हुशारीने कॅमेरा गावाच्या गल्लीतून उचलून थेट समुद्राच्या किनाऱ्यावर नेला आहे.
जी प्लास्टिकची पिशवी गटारात अडकत होती, जी म्हशीच्या पोटात जात होती, तीच आता नदी नाल्यांवाटे प्रवास करून समुद्रात पोचली आहे आणि तिथल्या जीवसृष्टीचा गळा घोटत आहे. या एका उदाहरणाने तिने स्थानिक समस्येला थेट जागतिक पातळीवर नेऊन ठेवलं आहे.
हम्म.
आपण आपल्या दारात फेकलेला कचरा हजारो किलोमीटर दूर असलेल्या मुक्या जीवांच्या मृत्यूला कसा कारणीभूत ठरतो, हे यातून अगदी स्पष्ट दिसतं.
आणि मला वाटतं सगळ्यात भल्यावकार गोष्ट तर पुढे येते. समुद्रातल्या जीवांबद्दल ऐकून आपल्याला वाईट वाटतं, पण पण ती गोष्ट आपल्यापासून खूप दूर आहे असं वाटू शकतं.
हं.
पण लेखिका पुन्हा एकदा कॅमेरा फिरवते आणि तो थेट आपल्या पायाखालच्या जमिनीवर, आपल्या ताटात येणाऱ्या अन्नाच्या स्रोतावर आणते. ती म्हणते, आपली काळी माय ओसाड होत आहे.
हे वाक्यच अंगावर शहारे आणणारं आहे. काळी माय जमिनीला आई मानणारी आपली संस्कृती आहे आणि ती आई ओसाड म्हणजे नापीक होत आहे असं ती म्हणते.
आणि कारण?
याचं कारणही ती स्पष्ट करते. ती म्हणते की जमीन नांगरल्यावर वर काय येतं, तर प्लास्टिकची जाळी वरती आली. म्हणजे प्लास्टिक आता फक्त वरवरचा कचरा राहिला नाही, तर ते जमिनीच्या आत आपल्या आईच्या पोटात खोलवर रुतलं आहे.
आणि मग ती जो प्रश्न विचारते तो खूप खूप मूलभूत आहे. कशी मिळतील खंडीभर कणसं? हा प्रश्न थेट आपल्या अन्नसुरक्षेशी जोडलेला आहे. म्हणजे प्लास्टिक आता फक्त गटारं, जनावरं किंवा समुद्रापुरतं मर्यादित नाहीये, तर ते आता आपलं अन्न हिसकावून घेण्याच्या पातळीवर पोचलं आहे.
अगदी. आणि काळी माय ओसाड होणे हे फक्त एक भावनिक वाक्य नाहीये. यामागे एक गंभीर विज्ञान आहे. प्लास्टिक जमिनीत गेल्यावर ते सूर्यप्रकाश आणि इतर घटकांमुळे तुटतं, पण त्याचं विघटन होत नाही. त्याचे लहान लहान तुकडे होतात, ज्याला आपण मायक्रोप्लास्टिक म्हणतो.
हम्म.
हे सूक्ष्म कण जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी करतात, जमिनीतील जीवसृष्टीला मारून टाकतात आणि पिकांच्या मुळांना पोषक तत्व घेण्यापासून रोखतात. म्हणजे आपण नकळतपणे आपल्याच अन्नसुरक्षेच्या मुळावर घाव घालत आहोत. या संवादात लेखिकेने हे वैज्ञानिक सत्य एका सोप्या आणि काळजाला भिडणाऱ्या वाक्यात मांडलं आहे.
या सगळ्या चर्चेनंतर वातावरणात एक प्रकारची अशी निराशा येते. गटारं तुंबण्यापासून ते जमिनीच्या नापीक होण्यापर्यंत इतकी मोठी आणि चहूबाजूंनी घेरलेली ही समस्या आहे की यावर उपाय काय असा प्रश्न पडतो. असं वाटतं की आता काहीच होऊ शकत नाही. पण संवाद इथे संपत नाही.
नाही, आणि हेच या नाट्यसंवादाचं सौंदर्य आहे. तो केवळ समस्या मांडून थांबत नाही, तर तो एका उपायाकडे जातो. जेव्हा सगळेजण चिंतेत पडतात, तेव्हा एक जण एक अतिशय साधा, सरळ आणि उपाय सुचवतो. तो म्हणतो, वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
किती सोपा उपाय आहे. यात कोणतंही रॉकेट सायन्स नाही, फक्त एक सवय बदलायची आहे. आणि मला सर्वात जास्त भावलेली गोष्ट म्हणजे हा उपाय ऐकल्यावर त्या स्त्रीची प्रतिक्रिया बदलते.
जी बाई इतका वेळ बाजाराला जायला ठाम नकार देत होती.
ती आता तयार होते.
हो.
हो, तिचा नकार आता एका सकारात्मक कृतीत बदलतो. तिचं शेवटचं वाक्य खूप महत्वाचं आहे. ती म्हणते, होय होय होय, पण मी प्लास्टिक थैली हातात धरणार नाही, मले बाजाराला जायचं आहे.
हम्म.
इथे तिचा बाजाराला जाण्याचा निश्चय दिसतो, पण एका नव्या अटीसह. तिचा सुरुवातीचा नकार हा बाजाराला नव्हता, तर त्या व्यवस्थेला होता जिथे प्लास्टिकशिवाय पर्यायच नाही असं भासवलं जातं. आता तिला पर्याय मिळालाय.
बरोबर.
त्यामुळे तिचा विरोध आता बाजाराला नाही, तर प्लास्टिकला आहे. तिची भूमिका आता नकारात्मक राहिली नाही, तर ती सकारात्मक आणि कृतिशील झाली आहे.
आणि मग शेवटी सर्वजण कापडाची पिशवी घेऊन बाजाराला जातात. हे दृश्य खूप खूप आशादायक आहे. एका व्यक्तीच्या नकाराने सुरू झालेली चर्चा एका सामूहिक सकारात्मक बदलात रूपांतरित होते. एका व्यक्तीचा निश्चय संपूर्ण समूहाला कसा बदलू शकतो याचं हे एक सुंदर उदाहरण आहे.
अगदी. हा नाट्यसंवाद केवळ समस्या सांगून आपल्याला घाबरवून सोडत नाही, तर तो आपल्याला कृती करण्यासाठी प्रेरणा देतो. तो आपल्याला सांगतो की समस्या कितीही मोठी असली तरी तिचं उत्तर आपल्याच हातात, आपल्या रोजच्या छोट्या छोट्या निवडींमध्ये दडलेलं असू शकतं.
तर मले बाजाराला जायाचं बाई हा नाट्यसंवाद एका साध्या ग्रामीण प्रसंगातून प्लास्टिकच्या वापरामुळे निर्माण होणाऱ्या गंभीर समस्यांच्या एक एक थराचा उलगडा करतो. तो गटारं तुंबण्यासारख्या नागरिक समस्येपासून सुरू होतो, जनावरांच्या मृत्यूसारख्या भावनिक धक्क्यापर्यंत पोहोचतो, समुद्रातील जीवसृष्टीच्या विनाशासारख्या जागतिक आपत्तीला स्पर्श करतो आणि शेवटी
जमिनीची नापीकता आणि अन्न सुरक्षेच्या गंभीर मुद्द्याला हात घालतो.
आणि या सगळ्या गंभीर प्रवासाचा शेवट एका सकारात्मक आणि कृतिशील संदेशाने होतो, कापडी आणि कागदी पिशव्यांचा वापर. हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे जो आपण सगळेच अंमलात आणू शकतो. या संवादाचं यश हेच आहे की तो आपल्याला अपराधी न वाटवता जबाबदार बनवतो. पण यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतोच.
कोणता प्रश्न?
या संवादात प्लॅस्टिकला पर्याय म्हणून कापडी आणि कागदी पिशव्या सुचवल्या आहेत आणि ते योग्यच आहे. पण आपण जर अजून खोलवर विचार केला तर एक प्रश्न उभा राहतो.
हं, या पर्यायी पिशव्या म्हणजे कापडी किंवा कागदी या खरोखरच पूर्णपणे पर्यावरणपूरक आहेत का? म्हणजे एका सुती कापडाची पिशवी बनवण्यासाठी लागणारे हजारो लिटर पाणी आणि कापूस पिकवण्यासाठी वापरली जाणारी कीटकनाशके किंवा कागदी पिशव्यांसाठी होणारी मोठ्या प्रमाणातील वृक्षतोड यांचे स्वतःचे काही पर्यावरणीय परिणाम नाहीत का?
बरोबर.
कदाचित खरी समस्या फक्त प्लास्टिक नाही, तर आपली वापरा आणि फेका ही जी जीवनशैली झाली आहे ती आहे. यावरही विचार करणं तितकेच महत्त्वाचे नाही.